सर्वांना नमस्कार. आज आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. तर आज आपण हिवाळी स्पेशल अशी एक रेसिपी बघणार आहोत. तर त्यासाठी बघा आता बाजारामध्ये हिवाळ्यामध्ये मिळणारे हे लाल बुंद असे गाजर आता बाजारात चांगले यायला लागलेत आणि अशा लाल बुंद गाजरापासून ना आपण छान अशी एक रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी मी हे मीडियम आकाराचे असे गाजर घेतलेत. तर मीडियम आकाराचे गाजर घेतले ना त्याच्यामध्ये आज जो पिवळा तो भाग असतो ना तो जरा बारीक येतो, म्हणजे आपण जरी तोच वापरला ना डायरेक्ट तरी पण त्याची एवढी टेस्ट लागत नाही. पण आपण जाड असे गाजर जास्त आणले ना तो गाजरामधला तो जो पिवळा भाग असतो ना तो जास्त असं जाड येतो. आमच्याकडे त्यांना ना गाजरातलं मांजर म्हणतात. तर ते मांजर ना खूप जाड असं असतं, तर ते खूप टेस्ट असं टेस्टी पण नाही लागत आणि आपण जर पदार्थ वापरमध्ये वापरला ना तर पदार्थ पण एवढा टेस्टी होत नाही, म्हणजे ते असं कडक असतं त्यामुळं. तर त्यामुळे मी असे मीडियम आकाराचेच गाजर वापरलेले आहेत. सगळे स्वच्छ धुवून घेतलेत, कोरडे करून घेतलेत आणि त्याच्यावर असं सगळं साल असं वरचेवर काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम लालबुंद असे गाजर मिळालेले आहेत मला छान असे. तर आता हे गाजर आहेत ना आपण किसून घेणार आहोत. आपलं जी खोबरं किसण्याची किसणी असते ना त्याने किसली तरी चालतात, परंतु मी आज ह्या फूड प्रोसेसरमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर आपलं जे नवीन फूड प्रोसेसर आहेत ना मी छान छान याच्यामध्ये शॉपिंग वगैरे करते, तर आज मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हे फूड प्रोसेसरमध्ये आपल्याला जे वेगवेगळे ब्लेड मिळतात ना त्यातलं हे खिसण्यासाठीचं जे ब्लेड आहे ना ते मी या डिशला लावून घेते. तुम्ही आणि कोबी खिसू शकता. आता हे गाजरचा खिस बघू शकता. तर हे जे फूड प्रोसेसर आहे ते मी असं अटॅच करून घेतलेलं आहे आणि वरती आहे ना असं हे ब्लेड आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. आणि आता आपण आहे ना याचं झाकण लावून घेणार आणि आपलं हे मिक्सरला फूड प्रोसेसर लावून आहे ना आपण छान असं प अगदी पाच मिनिटामध्ये ना हे गाजर आपले खिसून रेडी करून घेणार आहे. तर खूप छान असं फूड प्रोसेसर आपल्याला अगदी अगदी कमी वेळेमध्ये ना आपल्या रेसिपी तयार करण्यासाठी मला खूप उपयोगी पडते. तर हे फूड प्रोसेसर बघू शकता, असं आपलं जे साधं मिक्सर असतं ना त्याला जॉईन करून घ्यायचे आणि आता मी वरचं झाकण पण लावून घेतलं आणि आता आपला मिक्सर चालू केला आहे आणि बघू शकता त्यातून आपल्याला फक्त हे गाजर असं याच्यामध्ये फिरवत धरून ठेवायचं आहे, वरून घालायचं आहे आणि छान असा आपला हा खीस खाली तयार होतोय. तर अगदी तीन ते चार मिनिटामध्ये माझा एवढ्या एक किलो गाजराचा खीस तयार झाला आहे. बघू शकता खूप आणि एकदम मोठा जाड असा पण खीस तयार होत नाही, छान असा हा याच्यामध्ये खीस तयार झालेला आहे. तर तुमच्याकडे जर असं फूड प्रोसेसर असेल ना तर तुम्ही पण नक्की गाजराचा खीस याच्यामध्ये तयार करून घ्या आणि अगदी कमी वेळेमध्ये आपला हा गाजराचा हलवा आपण तयार करू शकतो. तर बघू शकता अगदी परफेक्ट असा गाजराचा खीस तयार झाला. आता आपण याचा हलवा तयार करायला घेऊया. त्यासाठी मी एक नॉनस्टिकचा पॅन घेतला आहे. तुमच्याकडे कढई वगैरे काही असेल ना नॉनस्टिकची तर तेच आवर्जून वापरा.
कारण इंडालियमच्या कढईमध्ये ना खाली चिकटण्याची भीती असते, त्यामुळे नॉनस्टिकचा आपण जास्त करून भांडे वापरले तरी चालेल. त्याच्यामध्ये तीन ते चार चमचे तूप मी साजूक घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हा जो खीस आहे ना तो मोजून घ्यायचा आहे. मी तुम्हाला जरी एक किलो गाजर बोलले असले ना तरी पण आपण आहे ना साखर टाकण्यासाठी हा खीस आहे ना असा वाटीने मोजून घ्यायचा, म्हणजे साखरेचे योग्य असं प्रमाण आपल्याला टाकता येतं, जास्त गोड पण होत नाही. तर हा खीस आहे ना माझा पाच वाट्या भरलेला आहे. तुम्ही बघू शकता पाच वाट्या मी मोजून खीस या तुपामध्ये भाजण्यासाठी घेतलेला आहे आता. आणि पाच वाट्या खीस आहे ना मी आता हा तुपावरती चांगला मऊसर असा होईपर्यंत ना चांगला हा खीस भाजून घ्यायचा आहे. तर अगदी लालबुंद असा गाजराचा खीस आपला हा दिसतोय आणि आपल्याला आता हा चांगला नरम होईपर्यंत ना झाकण ठेवून वाफून याला चांगला असा मऊ करून घ्यायचा आहे. तर गाजराचा किस आपण तुपावरती परतत आहोत. मीडियम गॅस मी ठेवलेला आहे आणि बघू शकतो एकदम लालबुंद असा गाजराचा खीस आहे. आणि आता तो हळूहळू याचा कलर असा ऑरेंज व्हायला लागतो थोडा थोडा, म्हणजे हा खीस आहे ना चांगला आपला परतला गेला आहे. बघू शकता लालबुंद असा असणारा हा गाजराचा खीस झाला आहे ना, थोडासा असा ऑरेंज कलर आलेला आहे, म्हणजे आपला हा खीस आहे ना आता चांगला भाजलेला आहे. तर असंच एकदा दोनदा तीनदा झाकण ठेवून आहे ना मी हा खीस चांगला असा तुपामध्ये परतून घेतलेला आहे. आता याच्यानंतर आपण आता हलवा तयार करायला घेऊया. तर अगदी परफेक्ट असं साखरेचं प्रमाण मी तुम्हाला सांगते. आपण ज्या वाटीने गाजरचा खीस मोजून घेतला होता ना त्याच वाटीने मी दोन वाट्या साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर जास्त असं याने तर जास्त गोड होतच नाही, पण तुम्हाला जर अजून कमी पाहिजे असेल तर पावणे दोन वाट्या साखर टाकली तरी चालेल, पण त्याच्यापेक्षा जास्त कमी वापरू नका. आणि मी एक वाटी दूध वापरलेलं आहे आणि दुधामध्ये ना अर्धी वाटी मी मलई वापरलेली आहे दुधावरची आणि अर्धी वाटी दूध वापरलेलं आहे. तर तुम्ही ना आवर्जून आपल्या दुधावरची मलई याच्यामध्ये मिक्स करा, म्हणजे इथे खावा किंवा मिल्क पावडर वापरण्याची गरज नाही आहे. तर आपल्याला ना हे जास्त दूध पण वापरायचं नाही आहे. तुम्ही जर जास्त दूध वापरलं ना तर याला खूप असं पाणी सुटतं आणि ते आटेपर्यंत आपल्याला हलवा शिजवावा लागतो. त्यामुळे काय होतं, हा गाजराचा खीस आहे ना तो जास्त शिजला जातो आणि चिकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला इथे दूध पण जास्त वापरायचं नाही आहे. तर बघू शकता दूध आणि साखर सगळं मस्त एकत्र एकजीव झालेलं आहे आणि त्याला पाणी पण सुटलेलं आहे. आता हा गाजर आपल्या याच्यामध्ये चांगलं शिजवून घ्यायचं आहे. या स्टेजला आहे ना मी थोडेसे ड्रायफ्रूट वापरणार. मी जास्त ड्रायफ्रूट नाही वापरले, मी फक्त इथे बेदाणे वापरले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे इथे काजूचे, पिस्त्याचे काप वापरू शकता. तर मी अगदी ओरिजिनल अशा चवीचा मस्त गाजरचा हलवा असा मी इथे बनवलेला आहे. तर थोडीशी इलायची पावडर तुम्हाला पाहिजे असेल तर टाका. आणि आपण बघू शकता गाजरचा हलवा चांगला शिजत आलेला आहे. या स्टेजला मी दोन चमचे तूप टाकलेला आहे. तुम्ही जर असा गाल गाजरचा हलवा होण्याच्या अगोदर थोडंसं असं पातळ असताना जर तूप टाकलं ना तर याची टेस्ट खूप छान लागते आणि एक तुपाचा पण छान असा अरोमा त्याला येतो. तर बघू शकता असं सगळं आता त्यातलं दूध आणि साखरेचं जे मिश्रण होतं ना ते पातळ असं ते सगळं दूध त्याच्यामध्ये ऑब्झर्व झालेलं आहे आणि आपला गाजरचा हलवा परफेक्ट असा तयार झालेला आहे. एकदम पण मोकळा असा बनवायचा नाही, थोडासा असा ओलसर असा ठेवायचा. गार झाल्यानंतर हा हलवा असा घट्ट बनतो. बघू शकता किती छान असा गाजरचा हलवा आपला तयार झालेला आहे. अगदी अजिबात चिकट वगैरे बनलेला नाही, परफेक्ट असं साखरेचं प्रमाण झालेलं आहे. मी पाच वाट्यासाठी दोन वाट्या साखर वापरलेली आहे. तर तुम्हाला असं गाजरचा हलवा असा आवडला असेल तर नक्की ट्राय करून बघा. कोणताही फूड कलर न वापरता एकदम लालबुंद असा गाजराचा हलवा तयार आहे. नक्की ट्राय करून बघा. Thank you.